ते त्या पक्षाची भूमिका असं आपल्याला म्हणावं लागेल.
उपमुख्यमंत्री झाल्यानंतर वर्ष सरताना ajitpawar सुट्टीवर गेले. बऱ्याच दिवसानंतर ते सुट्टीवरून आलेले आहेत, परंतु आल्यापासून बीडचं जे काही प्रकरण आहे ते तापलेलं असल्यामुळे ajitpawar फारसे बोलताना दिसत नाही, फार ऍक्टिव्ह दिसत नाही. त्यामुळे ऍक्टिव्ह असलेले ajitpawar हे आता कुठेतरी कोशात गेले असं चित्र दिसतं.
एकतर एखादा नेता, आमदार, राज्यकर्ता कुणी जर सुट्टीवर जात असेल तर मला असं वाटतं की त्यात काही हरकत नाही, कारण का बारा महिने हे सर्व लोक काम करत असतात. सुट्टीला ते गेले, आता ते परत आलेले आहेत. फोनवर तर काम करतच असावेत, कारण त्यांची ती पद्धत त्या ठिकाणी राहिलेली आहे. आता जर आपण बघितलं तर आज फायनान्स मिनिस्टर म्हणून त्यांची जबाबदारी खूप मोठी आहे, कारण का कॅग असू द्या नाही तर इतरही सर्व रिपोर्ट जर आपण बघितले ते काय खूप सकारात्मक आहेत आपल्या राज्याच्या तिजोरीच्या बाबतीत असं मला वाटत नाही, फार नकारात्मक आहे, अनेक अडचणी आहेत. आणि याच्यातच फायनान्स मिनिस्टर म्हणून त्यांची जबाबदारी मोठी असल्यामुळे त्या कामामध्ये ते कदाचित असावेत, त्यामुळे इतर विषयाच्या बाबतीत त्यांनी वक्तव्य केलं नसावं असं मला वाटतं. पण या दहा दिवसामध्ये असू द्या नाही तर गेल्या काही दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर फडणवीस साहेब नक्कीच सहाव्या गिअरमध्ये असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यांनी सर्व विभागाच्या बैठका घेतलेल्या आहेत. म्हणजे फायनान्स मिनिस्टर साहेबांनी जे काम करायला पाहिजे ते सुद्धा काम मुख्यमंत्र्यांनी तिथं केलेलं आहे. म्हणजे eknathshinde साहेब असू द्या, इतरही असू द्या, त्यांना कळायच्या आधीच devendrafadnavis साहेबांनी सगळ्या विभागाच्या बैठका तिथं घेतलेल्या आहेत. म्हणजे काही तर मंत्री हार तुरे सत्कार आणि आपण म्हणतो ना तसं की एक वेळ काळ बघून मंत्रिपद स्वीकारायचं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये गुंतलेले असताना सर्व सेक्रेटरींबरोबर devendrafadnavis साहेबांच्या बैठका झाल्या, नियोजन झालेलं आहे, आदेश त्या ठिकाणी दिले गेले आहेत. म्हणजे बाकीचे जागा होण्याआधी devendrafadnavis साहेबांनी सगळ्या विभागाच्या बैठका घेऊन सगळे विभाग त्या ठिकाणी कामाला लावलेले आहेत. आता ते कुठल्या दृष्टिकोनातून ते त्यांना त्या ठिकाणी माहिती. त्यामुळे आज फुल फ्लेजमध्ये मुख्यमंत्र्यांचं विभाग तिथं काम करते, बाकी मंत्री कुठेही त्या ठिकाणी काम करताना दिसत नाही. काही अनुभवी मंत्री काम करतायत, पण सर्वच मंत्र्यांना अजूनपर्यंत अधिकार दिलेत असं वाटत नाही. दुर्दैव असं राज्यमंत्रीपद हे नवीन युवांना दिलेलं आहे, पण त्यांना अजूनपर्यंत त्यांचे सेक्रेटरी, प्रायव्हेट सेक्रेटरी, पीए सुद्धा तिथं नियुक्त करण्याचे अधिकार दिले गेले नाही. म्हणजे युवांना तुम्ही संधी दिली, पण बिचारे युवा त्यांचे पीए तिथं नियुक्त करण्यामध्येच बिझी आहेत, अजून काम त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं नाही. म्हणजे खरं तर मंत्री फक्त नावापुरते आहेत, कारण खरंच ते काम करणारे येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
परंतु त्यामुळं त्यामुळं बीडचं जे प्रकरण आहे, धनंजय मुंडेंचं प्रकरण जे आहे ते अजितदादांच्या खूप अंगाशी येत आहे म्हणून ते बोलणं टाळत आहे.
माझं एकच म्हणणं आहे की कुणी राजकीय भूमिका याच्यामध्ये घेऊ नये. देशमुख परिवारावर खूप मोठा अन्याय तिथं झालेला आहे. अतिशय चुकीच्या पद्धतीने, म्हणजे कुठल्याही व्यक्तीला हानमार करणं हे तर चुकीचं आहे, पण इथं तर एका व्यक्तीचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे, त्याचा मर्डर तिथं झालेला आहे, अतिशय चुकीच्या पद्धतीने तिथं झालेला आहे. गेल्या महिनाभरात आपण जर बघितलं तर आम्ही कडक कारवाई करू, आम्ही कडक कारवाई करू हे फक्त ऐकण्यात येते, पण कडक कारवाई कुठेही तिथं झालेली दिसत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आता बोलणं कमी आणि काम करणं जास्त करण्याची तिथं जरूरत आहे. लवकरात लवकर ज्या ज्या लोकांना ताब्यात घेतलंय त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे काही जो व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे त्याला तुम्ही एक्स्टॉर्शनच्या नावाखाली घेतलेलं आहे वाल्मिक कराडला. आता एक्स्टॉर्शन करत असताना एक्स्टॉर्शनचं एक्सटेन्शन हे मर्डर झालेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही एक्स्टॉर्शन म्हणजे तुम्ही खंडणीच्या नावाखाली त्या व्यक्तीला घेतलं असलं तरी खंडणी त्याच कंपनीच्या बाबतीत झाली होती ज्याच्यात देशमुखांचा तिथं मर्डर झालेला आहे. त्यामुळे तीनशे सात हे कलम हे वाल्मिक कराडच्या बाबतीत लवकरात लवकर लावण्याची जरूरत आहे आणि त्याच्यावर कारवाई सुद्धा लवकर होऊन तिथे न्याय देशमुख परिवाराला दिला गेला पाहिजे.
दादा, तुमचं महाविकास आघाडीचं सरकार असताना तुमचं महाविकास आघाडीचं सरकार असताना गृहमंत्री अनिल देशमुखांवरती आरोप झाले, त्यावेळेस त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलेला होता. आता मात्र धनंजय मुंडे हे पदावरती आहेत, सातत्याने त्यांच्यावरती आरोप लावले जात आहेत. पंकजा मुंडेंचं एकीकडे वक्तव्य आहे की धनंजय मुंडेंचं पान देखील वाल्मिक कराडाशिवाय हलत नाही. मग अशा परिस्थितीत धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीये.
जेव्हा बबन गीतेंना अडचणीत आणलं गेलं होतं आणि असं म्हणावं लागेल त्यांना फ्रेम गेलं होतं सात महिन्यापूर्वी, तेव्हा मी स्वतः वाल्मिक कराडचं नाव घेतलं होतं आणि तेव्हा हेच सांगितलं होतं की धनंजय मुंडेंचं बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडशिवाय कुठेही काही चालत नाही. तिथं निर्णय हे वाल्मिक कराडच घेतात. आणि दुर्दैव असं आज आपण परत एकदा त्या बाबतीत चर्चा करतोय, पण त्यात संतोष देशमुखांचा मर्डर तिथं झालेला आहे, म्हणजे त्यांचा जीव तिथं गेलेला आहे आणि आता परत एकदा त्याच विषयावर आपण चर्चा करतोय. त्यावेळेसच जर सरकारने आम्ही जे बोलतोय त्याच्यावर जर कारवाई केली असती तर आज संतोष देशमुख आज जिवंत असले असते, पण दुर्दैव असं सरकारने त्या बाबतीत कुठेही काही केलं नाही. मी हेच सांगतोय की तिथं वाल्मिक कराडशिवाय बीडमध्ये कुठेही कुठला निर्णय हा घेतला जात नाही. अधिकाऱ्याला आणायचं असेल, अधिकाऱ्याची नियुक्ती करायची असेल, एखादं कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं असेल, बिस्किट बिस्किट विकायचं असलं तरी वाल्मिक कराडला सांगितल्याशिवाय आपल्याला विकता येत नाही. त्याच्याच बरोबर आम्ही हे म्हणत नाही की धनंजय मुंडे याच्या याच्यात असतील, पण आमचं हे म्हणणं आहे की नैतिक जबाबदारी आहे की एवढी चर्चा जर झाली असेल तर तुम्ही केलं नसावं. तुमच्या या कार्यकर्त्यांनी शंभर टक्के केलं असं आमचं मत आहे, पण तुमची नैतिक जबाबदारी की तुम्ही तिथं राजीनामा दिला गेला पाहिजे. म्हणजे जेव्हा आर आर पाटलांच्या बाबतीत एक साधं वक्तव्य त्यांच्याकडनं आलं होतं, ते सुद्धा हिंदीत आलं होतं, मराठी शाळेमध्ये शिकणाऱ्या एका व्यक्तीने हिंदीत चुकीचं स्टेटमेंट दिलं, पण नैतिकता बघता त्यांनी तिथं राजीनामा दिला. आमचं मत आहे की नैतिकता बघावी, राजीनामा द्यावा, हे सगळं होऊ द्या, सहा महिन्यानंतर परत तुम्ही मंत्रिपद घ्यावं, एवढंच आमचं सगळ्यांचं मत आहे. पण तुमचे मित्र आज मर्डर त्यांनी केलेला आहे आणि तुम्ही आज नेते आहात, तुम्ही मंत्री आहात, तुम्ही याच्यामध्ये नसाल पण पण तुमचा मित्र याच्यामध्ये अडकलेला असल्यामुळे लोकांची अशी भावना झालेली आहे की सरकारकडनं या बाबतीत योग्य पद्धतीने शहानिशा केली जाणार नाही, याच्यामध्ये कदाचित राजकीय हस्तक्षेप येऊ शकतो आणि देशमुख परिवाराला न्याय मिळू शकत नाही. म्हणून आमचं सगळ्यांचं मत आहे की नैतिकता बघता ज्या पद्धतीने विलासराव देशमुख साहेबांनी राजीनामा दिला होता, आर आर आबांनी राजीनामा दिला होता, त्याच पद्धतीने इथं धनंजय मुंडेंनी सुद्धा राजीनामा द्यावा आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर तिथं वाल्मिक कराड आणि हे जे बाकी सहा सात आहेत त्यांना तिथं कारवाई करावी आणि देशमुख परिवाराला न्याय मिळावा.
दादा, दोन दिवसीय तुमची बैठक होते.
विषय एवढाच आहे की याच्यामध्ये काय एक्झॅक्टली चाललंय हे आपल्याला बघावं लागेल. परिणाम वक्तव्य सगळ्यांचेच येत आहेत, पण देशमुख परिवाराला न्याय कुठं मिळताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळे माझं व्यक्तिगत मत आहे की राजकारण कमी आणि आपल्याला कुठेतरी ऍक्शन जास्त घ्यावी लागेल. मुख्यमंत्री साहेबांच्या हातामध्ये ते तर होम मिनिस्टर साहेब सुद्धा आहेत, तर मला असं वाटतं की आता पाच दहा दिवसात तो निर्णय घेऊन कारवाई करावी आणि विषय हा संपवावा आणि देशमुख परिवाराला न्याय मिळावा.
दोन दिवसीय आपली बैठक होते. या बैठकीमध्ये वेगवेगळ्या सेलचा देखील आढावा घेतला जातो. अनेक पदं बदलतील अशी देखील माहिती समोर येते. प्रदेशाध्यक्षापासून असेल, युवकांचे प्रदेशाध्यक्ष किंवा ही वेगवेगळी पदं आहेत. अनेक वर्ष अनेक काही लोक आहेत जी कामं करतायत, हे सर्व बदलायला पाहिजेत असं वाटतं का तुम्हाला, किंवा काही निर्णय होणार आहे का यातून?
विषय एकच आहे की आम्हाला उद्याच्या दिवशी बोलवलेलं आहे. काय मी आमदार आहे, मला कुठेही पक्षाचं पद त्या ठिकाणी नाही. आज आत्ता काही चर्चा चालू आहेत. पवार साहेबांची नेहमी नेहमी भूमिका आहे की सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना विश्वासात घ्यायचं. पवार साहेब हे विश्वासात घेत आहेत की इलेक्शनमध्ये काय झालं, काय घडलं, पार्टी संघटनेमध्ये बदल करावे का नाही करावे. आता ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या लोकांना ऐकल्यानंतर योग्य असा निर्णय तिथं घेतला जाईल. आमचं मत आहे की आपल्या पक्षामध्ये काही सिनियर लोक आहेत, अतिशय जबाबदारीने अनेक वर्षांपासून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना अजून मोठी जबाबदारी देण्याची जरूरत त्या ठिकाणी आहे असं अनेक लोकांचं मत आहे, आमचंही मत आहे. आणि काही नवीन कार्यकर्त्यांना विविध पदं त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. काही पदाधिकारी जे आपले लॉयल आहेत, निष्ठावंत आहेत, पण अजून त्यांना ऍक्टिव्ह पद त्या ठिकाणी गेलं दिलं गेलं नाही, ते पद तिथं दिलं गेलं पाहिजे. आणि मग ते दिल्यानंतर मला असं वाटतं की ठीक आहे, लोक.